नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पाच मार्च वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक दोनशे एकोणावीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट. छ. संभाजीनगर आवक एकशे पंचावन्न, किमान दर ऐंशी, कमाल दर शंभर, सर्वसाधारण दर नव्वद रुपये कॅरेट. खेड चाकण आवक दोनशे ब्याऐंशी, किमान दर एकशे साठ, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट. श्रीरामपूर आवक पंचवीस, किमान दर एकशे साठ, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे तीस रुपये कॅरेट. पुणे आवक दोन हजार सदुसष्ट, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे चाळीस, सर्वसाधारण दर एकशे सत्तर रुपये कॅरेट. मुंबई आवक एकोणीसशे सहासष्ट, किमान दर दोनशे वीस, कमाल दर दोनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक दोनशे दहा, किमान दर साठ, कमाल दर एकशे एकतीस, सर्वसाधारण दर एकशे अकरा रुपये कॅरेट.